थोडंसं मी ना मँगोज घालते खाली. खरंच ना एवढी भुलक्कड आहे ना, खरंच ना ह्याच्याने मारून घ्यायला पाहिजे मला. पास होते का फेल होते बघूया. आज मी करणार. नमस्ते, तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तुम्ही सगळे कसे बरे आहे ना? मी पण बरी आहे. आता ना दुपारचं दोन वाजलेली आहे. चला तुम्हाला आमच्याकडचं ऊन दाखवते जरा, या इकडे.
अरे बापरे.
आरोही थांबलेली आहे.
हाय.
हे बघा, चुपती जलती गरमी, भरपूर म्हणजे ना भरपूरच गरमी आहे. आरोही ना होममेड ना लिप बाम बनवलेली आहे. सगळं ऑइल सगळं वेस्ट करून सगळं लिप बाम बनवलेले आहे. हे बघा लिप बाम, हे बघा लिप बाम. <laughs> आता उन्हाळ्यात सुट्टी पडली, आता हे आरोहीचा पण सुट्टी पडली, म्हणजे की समर वॅकेशन समर हॉलिडेज ना चालू झालं ह्यांचं. बापरे, समर हॉलिडेज चालू झाला, डोक्याला तापच बाबा. ते स्कूलला जातात ना ते बरं मुलं असं बघितलं तर. आता घरात आहे तर एवढं त्रास देतात ना, सारखं भांडतात, सारखं हे पाहिजे ते पाहिजे. आणि घरात असलं तर ना खूपच भूक लागते ह्यांना, खूप भूक लागते. लेकिन मला तरी गरमीने तरी काय करायलाच होई नाही, तरी पण सगळं करते, तरी पण खूप म्हणजे खूप त्रास होते बाबा. स्कूल होतं तेव्हा असं वाटत होतं की स्कूल सुट्टी पडायचं, क्योंकि यायचं जायचं ह्यांना आणायचं सोडायचं, मला तर खूप त्रास होता. आता घरात आहे तर ते पण त्रास होते, क्योंकि एवढे दुमडी घालतात, एवढे भांडतात ना, आणि सारखं डिमांड असतं हे करून दे ते करून दे. आज ना तुमच्या बरोबर मी एक ना थंड थंड कूल कूल रेसिपी शूट शेअर करणार आहे. ते पण मला माहीत नाही की त्याचा मी ॲक्च्युली पहिल्यांदाच हे करायला लागले. चला ते पास होते का फेल होते बघूया. आज मी करणार आहे मँगो लस्सी. मला ना मँगो लस्सी करायचं आहे म्हणून ना मी दोन मँगो ना फ्रीजमध्ये ठेवून टाकलेले आहे रात्रीचं. तर मी मँगो लस्सी करण्यासाठी ना मी दोन मँगो घेतलेले आहे आणि तीन चम्मच साखर घेतलेले आहे आणि एक पाकीट दही घेतले आहे. चला मग आता स्टार्ट करूया. ठीक आहे. जरा इथे किचन रूममध्ये आहे ना, तर इकडे जरा पाठीमागे वगैरे झाड आहे, तर थोडंसं जरा वारा यायला लागले. किचन रूममध्ये थांबायचं म्हणजे ना खूप म्हणजे खूपच असं कठीण होत चाललेलं आहे, क्योंकि एवढं गरमी वाढत चाललेलं आहे ना. चुकून चुकून वारा यायला लागले, कंटिन्यू पण नाही. पाठीमागे खूप सारे झाडं आहे, बघा तिकडं झाड आहे.
आता ना एक मँगो तरी मी इथं मिक्सर जारमध्ये घातलेले आहे आणि आणि थोडेसे मँगो ना मी इथं काढून ठेवते, ते टॉपिंगसाठी वगैरे पाहिजे ना ते, म्हणजे की ते लस्सीमध्ये वरनं घालून खायला. दही घालते. हे वाटीत ना मी तीन चमचा साखर घेतलेली आहे, त्याला घालूया. आता ना मला वाटतं की झालं असणार, चला या बघूया. हे बघा, मी खरंच ना एवढी भुलक्कड आहे ना, खरंच ना ह्याच्याने मारून घ्यायला पाहिजे मला. हे म्हणजे की हे मिक्सर वगैरे लावून घेतली आणि काढल्यानंतर मी विचार करते थंड कशाला झाला नाही. मी ना ह्याच्यामध्ये बर्फ घातलीच नाही आहे. आणि मी ना काल रात्री पण हे बघा दो दोन दिवस झाले बर्फ जमा करून ठेवलेले आहे. माझ्याकडे बर्फ जमा करायचं हे नाही आहे, त्याबद्दल वाटीमध्ये बघा मी बर्फ जमा करून ठेवलेले आहे, लेकिन मला घालायचं ना माझ्या लक्षातच नाही आहे. आता परत ना थोडंसं मिक्सर लावून घेते, परत थोडेसं बर्फ घालते. आ
त्याच्यापेक्षा बरफ फोडू नको.
मी ह्याच्यामधनं हे तुकडे करून घेते बर्फचा, नाही तर हे बघा.
म्हणूनच ते एवढं कमी दिसत होता.
आता परत एकदा मिक्सर लावून घेते. थोडंसं हे जरा आपण ड्रेसिंग पण करूया चांगलं जरा. पहिलं थोडंसं मी ना मँगोज घालते खाली, हे बघा, आणि त्याच्यानंतर हे घालूया आपल्या काय म्हणतात ह्याला,
Mango lassi.
हम्म मँगो लस्सी घालूया. त्याच्यानंतर थोडंसं बर्फ घालूया, मँगो लस्सी घालूया
मम्मा, मला ते मी नाही खाल्लं.
आणि परत ह्याच्यावरनं परत मँगो घालूया. हम्म, धर. आमची गुडिया एक मधी मधीच आहे. हे ना आरोही ते काय म्हणतात ते मँगोचं गुटली होतं ना ते खायला लागले हे बघा. आणि इथं बघा मँगो लस्सी करायचं आहे बघा किती वाटी आहे ते हे. आणि थोडंसं राहिलं होतं ना हे, हे बघा कपमध्ये काढलेले आहे, क्योंकि माझ्याकडे फक्त ते दोनच प्ला प्लास्टिकचे ग्लास होते. आणि हे थोडंसं वरनं मी बर्फ घातली आहे. की आता ना मी काय करते, एक दहा पंधरा मिनिट तरी थोडंसं फ्रीजमध्ये ठेवते. इथं बघा दोन ठेवलेले आहे मी. हे दिसतं हे बघा सगळं ना ओटा सगळं हे बघा सगळं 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 पडलेलं आहे, सगळं चिकट चिकट झालेलं आहे. आता हे सगळं पटकन पुसून पण घेते. पाणी पण नाही आहे आता, कधी पाणी येते बघायला पाहिजे.
तवाचा तवा पुसलं ना त्यात मग ते मुंग्या पण येत नाही आणि चिकट चिकट पण होत नाही. चला आता इकडचं तरी झालं क्लीन. आता अजून एक दहा मिनिट राहू दे, मग तुम्हाला खाऊन मी सांगतो की कसं झालेलं आहे. आता पंधरा मिनिट झालेले आहे. चला आता लस्सी काढूया.
मला किती टफ आहे.
बघा पूर्ण थंड झालेले आहे छानपैकी. हे गुडियाला दिली आहे, आरोहीला.
हो ना,
आणि हे बघा, हे माझं आहे, माझ्या ह्याच्यामध्ये मँगो पल्प नाही आहे.
छान आहे, मस्त झाले.
हां
मस्त पण छान पण. तुम्ही तुझं
मस्त झालेलं आहे मँगो लस्सी.
हो.
आत्ता ना साडेसात वाजलेले आहे आणि दुपारी बघा मँगो लस्सी पिऊन ना मस्तपैकी चार ते पाच एक तास झोपली होती मी. त्याच्यानंतर हेच असताना काय काय तरी संध्याकाळचं वेगवेगळं छोटे छोटेसे कामं असतात. आता इथं ना भात आमटी लावलेला आहे, आता आमटीला फोडणी द्यायला पाहिजे. तोपर्यंत काय करून इथे दूध संपलेलं आहे, तर दूध गरम करायला ठेवते. म्हणजे आमटीला फोडणी दिली, अजून त्याला एक पाच दहा मिनिट लागणार. चला मग आता हा ब्लॉग मी इथंच एंड करते. प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबा. चला उद्या भेटू एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care.